मामाला बघा काय लागलाय. चिंबोरी बघा, करपी चिंबोरी, डायरेक्ट बिग साईजची चिंबोरी.
मामा याला काय बोलतात?
ऋतिक पाटील लागलेला आहे ढोमा, मस्त लागला, नाद केलास.
बरोबर आहे.
मामाना बघा कसला मोठा चिंबोरा भेटलाय. हा बघा लागला बघा,
बघा मित्रांनो,
बारका आहे बघा ढोमा. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आलोय करंजा जेटीवर फिशिंगला. म्हणजे आम्ही गल आणले सोबत सोबत बघा भाऊ आहे, त्याला आणलाय सोबत. आणि आज आहे संडे, तर आज करंजा जेटीवर फुल पब्लिक आहे. चला आपण जाऊ आता फिशिंगला, बघू काय काय मावरा लागते, तुम्हाला सर्व दाखवीनच व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा तुम्ही. बघा आता आपल्याला खाली जायचं आहे फिशिंगला. ही करंजा जेटी आहे बघा. सनसेट बघा, सनसेट, मस्त असा वातावरण. या साईडला बोटी आहेत बघा.
बोटी कमी येतात.
आता आपल्याला जायचं आहे खाली. लागल ना रे मावरा?
शंभर टक्के लागेल, शंभर टक्के.
ह आम्ही दोन गल आणलं. गल म्हणजे आमचे इथं त्यांना कांदा बोलतात. कांदा मोठा पण असते, तो कांदा नाही, तो वेगळा कांदा. पण एक गल आहे छोटंवालं, ते आणलं ना आम्ही. तर आता मित्रांनो आपण हे बघा एक गल आणलं असं असे टाईप केलेले आहेत, बघू शकता. ही काठी अशी आहे आणि याला खाली असं लोखंड लावलाय बघा. आणि दुसरा आहे तो बघा, हा रोलवाला आहे, याला पण आपण खाली लोखंड बांधलाय आणि असे टाईप आहे बघा. तर आपण त्यांना घास बघा काय आणले, कोलंबी आणली, कोलंबी बघा.
ताजी ताजी.
आयवची इच्छा घेतली पन्नास रुपयांनी कोलंबी. तर चला आपण आता सुरुवात करू आपण फिशिंगला. तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, या असा खांदा असतो, तो आम्ही खांदा बोलतो बघा. असं गल आहे ते आम्ही कोलबी लावली बघा. हे बघा, ही अशी कोलबी लावली, तुम्हाला दाखवतो बघा, इथं दाखव. हे बघा असा गल, याच्यात अशी कोलबी टाकायची. आणि त्या साईडला बाबा पण आहेत बघा, फिशिंगला आलेत.
भाऊ फिशिंग लावलेत.
नाव काय बाबा तुमचा?
नाव काय बाबा तुमचा?
महादेव.
महादेव. बघा बाबानी काय आणलं बाबा या?
चाडा आहे.
काढ आहे का?
हम्म लंगड्याचा. हे बघा, हे असा सेटअप आहे तो, डायरेक्ट असा उरवाचा बघा. तर मित्रांनो आपण टाकू आता गल. हे बघा आता उडवलाय गल मस्त. बघू आपल्याला काय लागतं.
तर मित्रांनो बघा आता रेवसला बोट चालीन, माणसांचा भरलीन. हे बघा गाड्या पण भरल्यात.
तर मित्रांनो बघा दादाला काहीतरी लागलाय.
तर आमचा कॅमेरा चालू नव्हता, तर आला बघा एक ढोमा आलाय बघा मस्त. हा बघा, आमचा कॅमेरा चालू नव्हता. तर मित्रांनो बघा मस्त आपला ढोमा लागला एक. आपला काय कॅमेरा चालू नव्हता, कारण त्या साईडला पण तो गल टाकते ना आणि या साईडला मी, कॅमेरा चालू नव्हता आपला. बघा आपण याला ठेवू आता पिशवीत. हे बघा पिशवीत ओके मध्ये.
मध्ये आला
तर मित्रांनो आपल्याला पहिला ढोमा लागलेला आहे. तर परत आपण आता गल उडवू बघा आतमध्ये. बघा असा उडवायला लागतोय तो गल.
लागलंय का
हा लागलाय लागलाय, बारका वाटते बारका. हा बघा लागला बघा,
बघा मित्रांनो,
बारका आहे बघा ढोमा. त्याला आता आपण काढू. हे बघा साईज बघा लय बारीक आहे. दाखव इथं
स्मॉल साईज
लागलाय वर मग. ह्यो बघा लागला कृतिकला, कृतिक पाटीलला लागलेला आहे ढोमा.
डोमा लागलाय
मस्त लागला, नाद केलास.
बरोबर आहे नाही
कार चल आता बघू तुला काढता येते का.
नाही मन नाही करता येत.
कार बघा कृतिकला लागला ढोमा आणि या साईडला पण टाकलाय आणि या साईडला मामा पण आहेत. मामा काय लागते का नाही?
काय नाही लागत.
मामा हे घास बघा काय आणले,
बांगडा.
बांगडा आहे बघा, बागडा. घे हे बघा मस्त लागला.
स्मॉल
मामाला बघा काय लागलाय, चिंबोरी बघा, करपी चिंबोरी, डायरेक्ट बिग साईजची चिंबोरी.
मामा याला काय बोलतात?
येडा पात्रा, येडा चिंबोरा, येडा चिंबोरा.
कसला आहे बघा चिंबोरा, चिंबोरा बघा कसला आहे मोठा,
रई डुबक्यान टुपली त्याची ती
एक नंबर.
बोलताना चिंबरी.
என்னது இது? நண்டா?
हम्म मामाने केला काम.
நண்டா எவ்வளவு பெருசு இருக்கு.
चिंबोरा बघा कसला आहे. मामाना बघा कसला मोठा चिंबोरा भेटलाय. एक एक किलोचा असेल ना यो? एका किलोचा असेल बघा कसला आहे.
कसलाय बघा,
साईज बघा साईज,
करपे आहे.
खरप्या चिंबोरा कसला आहे बघा. यो आता मामाला देऊ त्यांचे. मामा कुठे गेले? मामा घ्या चिंबोरा तुमचा.
कसला आहे बघा साईज बघा फक्त, कसला मोठा लागला बघा मामाला.
साई
माणसा बघा किती आहेत बघायला. एक चिंबोरा, दोन किलोचा चिंबोरा.
गलाला लागला.
तर मित्रांनो याही नवीन होडी घेतली बघा, सर्व नाचत आलन. हे बघा साऊंड लावलाय आणि सर्व नाचतात. या साईडला बघा करंजा जेटी मस्त. हे बघा पब्लिक बघा त्यांची किती आहे. साऊंड वगैरे लावलाय ते नाचतान सर्व. हा बघा ढोमा लागला बघा,
बघा ते उलट आहे,
मस्त लागला बघा पिवळा ढोमा.
ते उला आहे.
त्यांच्यापेक्षा मोठा आहे हो. आता रात्र पण झाली म्हणून फ्लॅश ऑन केली आम्ही. आता याला आपण काढू. मस्त आहे बघा ढोमा. आवाज करते बघा असा आवाज.
आवाज करते बघा, ते उलट आहे.
रात्रीचे वाजले साडेसात का पावणे आठ वाजले, अजून आम्हाला काय लागला नाही. पंधरा का वीस मिनिटं झाले अजून काही लागला नाही. या साईडला एक कृतिक बघा आणि त्या साईडला दादा पण आहे. फिशिंगचा रॉड आणलाय,
तरी काय नाही लागत.
तरी अजून काय नाही दादाला. आपण टाकला इथं बघा. आता कसा पाणी सुकलाय ना थोडा, त्याच्यामुळे काय लागत नाही. मित्रांनो बघा परत आपल्या ढोमा लागला. आपला काय कॅमेरा चालू नव्हता कारण त्या साईडला पण तो फिशिंग करतो. हा बघा मस्त लागला बघा. काय लागला दादा? दादाला पण ढोमा लागला बघा मस्त. हा बघा कोणला लागला? या दादाला लागला, पण ते व्हिडिओ मध्ये येत नाही दादा, जरा वशालतात. हे बघा मस्त लागला ढोमा. आणि या साईडला पण दादाचा आलन. काय लागते का नाही?
हा ते पण आमच्या
काय दादा लागला का नाही काय? हा
अजून तरी काय नाही, आता जायचं.
दादा फर्स्ट टाइम आलेत फिशिंगला, ते रॉड आणलाय. ते बघा त्यांची फॅमिली आहे सर्व.
नमस्कार.
नाव काय तुझा?
स्वरा.
सोरा. तुमचा काय नाव?
स्वप्नील विद्येश.
कुठून आले तुम्ही?
आम्ही उलव्यामधला.
उलवेच का?
चांजे चांजे.
चालेल चालेल.
काहीतरी आलाय वाटतं.
आलं वाटतं दादांना काहीतरी.
हवा.
फर्स्ट टाइम आलेत ते फिशिंगला.
हा आलाय.
आलाय का? खेचा खेचा खेचा. दादाला काहीतरी आला वाटतं.
मच्छी काढायला मागे.
नाही गेला.
गेला ना? दादाला आला होता पण गेला वाटतं.
कोण गेला तो तिकडे?
दादाला काहीतरी लागलाय, इथली आली. बघा येते काय.
गेला, आलता.
आलता मित्रांनो, गेला घास खाला.
हे बघा घास खाला बघा. काहीतरी आला होता.
काहीतरी आला होता.
आलाय का?
लागलाय.
हा खेच. काही नाही, गेला ना.
आला बघा. आय
ढोमा आलाय. एकदम छोटा आहे,
स्मॉल साईज आहे.
एकदम छोटा आहे बघा.
हा कुठला असा?
तोच आहे, ढोमा बोलतात, ढोमा. तर चला आता मित्रांनो निघतो आम्ही घरी. टाइम पण झाला, पाच वाजता आलतो. हे दादासा पण चाललं आणि त्यांना काहीच नाही भेटलं. ते फर्स्ट टाइम आलते रॉड घेऊन, First day आहे त्यांचा.
फर्स्ट डे ना आमचा आज. First day.
तर चला आता चाललोय घरी. ढोमी लागली सासात. तर हा बघा भाऊ कसा वाटला?
मस्त मजा आली मस्त.
हा तर चला आता व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा आणि जे कोण चॅनलला आपले नवीन असेल तर चॅनलला आपले सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला अशा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
I know gold is not enough.